नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आदिवासी विभागाच्या अंतर्गत विविध पदासंदर्भातची 2023ला एक जाहिरात प्रकाशित झाली होती, तर ती जाहिरात पूर्णपणे रद्द करण्यात आली. त्या जाहिरातीच्या ऐवजी आता नव्याने एक जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन 12 ऑक्टोबर 2024 पासून फिलअप करायचं आहे. तर त्या संदर्भाचा डिटेल्समध्ये एक व्हिडिओ आपण काल आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड केला आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि तुम्ही कोणत्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणार आहेत, कोणत्या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन का असणार आहे, एकूण जागा किती आहेत, यावर एक डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकला आहे, ते तुम्ही व्हिडिओ पहा. तुम्हाला आयकॉनला सुद्धा मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. तर आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार की 2023ला जी आदिवासी विभागाच्या अंतर्गत भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली होती, तर त्या भरती प्रक्रियेची सर्व विद्यार्थ्यांना फीस रिफंड दिली जाणार आहे. तर फीस रिफंड घेण्यासंदर्भाची नेमकी प्रोसेस काय असेल, कोणकोणती इन्फॉर्मेशन तुम्हाला टाकणं गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर या ठिकाणी पहा, ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याची अशा प्रकारे एक लिंक असेल. लिंक तुम्हाला मी डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करू शकता आणि डायरेक्ट अशा प्रकारे पेज ओपन करू शकता. तर या ठिकाणी पहा, bank details for refund of fees, म्हणजे जे जे विद्यार्थी फॉर्म फिलअप केले होते त्या सर्व विद्यार्थ्यांना आता त्यांची फीस रिफंड मिळणार आहे. जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीचे 1000 रुपये फीस भरले असतील, कास्ट कॅटेगरीचे 900 रुपये फीस भरले असेल, तर त्यांना त्यांची फीस रिफंड भेटणार आहे. जर तुम्ही 2 फॉर्म भरले असेल, 3 फॉर्म भरला असेल, तर तुमचं ते रजिस्ट्रेशन नंबर टाकून त्या ठिकाणी तुम्ही 2-3 फॉर्मचे जे काय असेल ते सर्व पेमेंट तुम्ही रिफंड घेऊ शकता. परत एकदा मी सांगतोय की सर्वच विद्यार्थ्यांना आता नव्याने फॉर्म फिलअप करायचा आहे. जी नवीन जाहिरात आली तर त्यामध्ये सर्वच विद्यार्थ्यांना नव्याने फॉर्म फिलअप करायचा आहे. 2023ला ज्यांनी फॉर्म फिलअप केले नव्हते त्यांनी सुद्धा 2024ला आता फॉर्म फिलअप करता येणार आहे. तर या ठिकाणी पहा, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्याची जी तारीख असेल ती 5/10/2024 म्हणजे आजपासून फॉर्म फिलअप करण्याची किंवा रिफंडची फीस प्रोसेस करण्याची तारीख सुरुवात झाली. त्यानंतर शेवटची तारीख आहे 28 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्ही शेवटची तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फीस रिफंड संदर्भाची प्रोसेस करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर हा तुमचा तुमच्या ईमेल आयडीला असेल. संबंधित डिपार्टमेंटचं नाव जर तुम्ही सर्च केलं तर तुमचा ईमेल आयडी त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे application for recruitment of various post of tribal department असं जर तुम्ही टाकलं तर तुमच्या मेल या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल आणि त्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी तुमचे जे काही ॲप्लिकेशन नंबर असेल, रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्ही मिळवू शकता. त्यानंतर या ठिकाणी पासवर्डसुद्धा तुमचा तो त्याच मेलमध्ये असेल. तुम्हाला मेल सर्च करायचा आहे ट्रायबल डिपार्टमेंट, जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मेल मिळून जाईल. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी जो सिक्युरिटी कोड दिला आहे या ठिकाणचा, तर तो as it is security code टाका. त्यानंतर या ठिकाणी सबमिट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. सबमिट या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा तुमचं नेम दिसेल, म्हणजे तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी दिसेल. त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल आणि तुम्ही कोणत्या पोस्टसाठी या ठिकाणी फॉर्म फिलअप केला होता. या ठिकाणी पहा, लायब्रेरियन या पोस्टसाठी मी फॉर्म फिलअप केला होता. त्यानंतर एकूण अमाऊंट किती आहे तर 900 रुपयाचे अमाऊंट या ठिकाणी मला रिफंड मिळणार आहे. तर या ठिकाणी पहा बेनिफिशरी नेम म्हणजे कोणत्या बेनिफिशरीचं नाव, म्हणजे तुमचं जे अकाउंट तुम्ही देणार आहेत तर त्या अकाउंटवरचं पूर्ण नाव या ठिकाणी टाका. त्यानंतर या ठिकाणी पहा अकाउंट नंबर, या ठिकाणी जे तुम्ही अकाउंट नंबर देणार आहेत, ज्या नावाचा तुम्ही बेनिफिशरी नेम असेल तोच अकाउंट नंबर या ठिकाणी तुम्ही एंटर करा. त्यानंतर अकाउंट नंबर कन्फर्म करा. त्यानंतर IFSC code या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर परत एकदा या ठिकाणी कन्फर्म IFSC code या ठिकाणी पहा कन्फर्म IFSC code करायचा, कन्फर्म अकाउंट नंबर दोनदा या ठिकाणी एंटर करायचा. त्यानंतर तुमचं अकाउंट कोणतं आहे, करंट अकाउंट आहे की सेव्हिंग अकाउंट आहे, तशा प्रकारे या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी पहा बँक नेम म्हणजे तुम्ही कोणत्या बँकेचं अकाउंट त्या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बँक ऑफ इंडिया असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, HDFC असेल, IDBI bank असेल, जे बँक असेल तर ते बँकेचं नाव टाका आणि ब्रँचचं नाव टाका, म्हणजे कोणती ब्रँच आहे, कोणत्या ठिकाणची शाखा आहे, तर तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी नाव टाकू शकता आणि या ठिकाणी फायनल सबमिट करू शकता. अशा तुमची बँक अकाउंट डिटेल्स टाकून सबमिट करता तर त्यावेळेस तुमचा अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी तुमचा फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. तुम्ही कोणत्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमची फोटोज, ही सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिसेल. अशा प्रकारे खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आता जी माहिती तुम्ही इन्फॉर्मेशन भरलेली आहे तर ती या ठिकाणी पहा. तुम्ही तुमची बँक डिटेल्स ही इन्फॉर्मेशन या ठिकाणी फिलअप केलेली आहे, तर बँक डिटेल्स दिसेल, तुमचं बेनिफिशरी नाव दिसेल, त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर दिसेल, त्यानंतर तुमचा IFSC code, त्यानंतर तुमचा अकाउंट टाईप दिसेल, त्यानंतर बँकेचं नाव आणि तुमच्या ब्रँचचं नाव दिसेल. ही संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला दिसली पाहिजे तुमच्या फॉर्ममध्ये, तरच तुम्हाला या ठिकाणी तुमचं पेमेंट रिफंड येणार आहे, अन्यथा तुमचं पेमेंट रिफंड येणार नाही. तर ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसणे मॅन्डेटरी आहे. ज्या विद्यार्थ्याची दिसणार नाही तर त्यांना एक नवीन प्रोसेस करणं गरजेचं आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला खात्रीपूर्वक करणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वरील स्क्रोल करून या ठिकाणी प्रिंट ॲप्लिकेशन या ऑप्शन तुम्ही क्लिक करून जे आत्ता ॲप्लिकेशन तुम्ही फिलअप केलेलं आहे, म्हणजे ज्याच्यावर बँक अकाउंटची डिटेल्स असेल तर त्या ॲप्लिकेशनची तुम्हाला प्रिंट काढणं गरजेचं आहे. प्रिंट काढून तुम्ही त्या ठिकाणी सेव्ह करा, जेणेकरून नंतर जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन घ्यायची असेल किंवा जर काही तुमची फीस पेमेंट रिफंड जर नाही आले तर तुमच्यासाठी ही प्रिंट या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रिंट काढा. तर अशा प्रकारे मित्रांनो आदिवासी विभागाच्या अंतर्गत ज्या ज्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म फिलअप केले तर वेगवेगळे रजिस्ट्रेशन नंबर असतील तर त्या रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही तुमची संपूर्ण फीस त्या ठिकाणी वापस घेऊ शकता. ही छोटीशी प्रोसेस होती पण महत्त्वपूर्ण होती, काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रांना सुद्धा हा नक्की व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा मदत होईल. धन्यवाद. Thank you.